जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, राज्यामधील पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री नावाची योजना सुरू झाली आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. तर यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया देखील सुरू झाली आहे, ती आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. हा जो संपूर्ण फॉर्म आहे तो मी तुम्हाला भरून दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो पहा, ही जी संपूर्ण पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथून तुम्हाला याची झेरॉक्स घ्यायची आहे. झेरॉक्स घेतल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कुठे जमा करायचा आहे संपूर्ण काही सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो पाहिजे, जो की तुम्हाला इथं चिकटवायचा आहे. या रखाण्यामध्ये पासपोर्ट साईज फोटो चिकटून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली खाली आल्यानंतर आता अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला ह्या रखाण्यामध्ये फिल करायचं आहे. तर अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला आधार कार्डवरती जसं नाव आहे तसंच नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काही चुकी करायची नाही. त्यानंतर आहे दोन नंबर दोन नंबर आहे अर्जदाराचा पत्र व्यवहाराचा कायमचा पत्ता, म्हणजे अर्जदाराचा आता परमनंट पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी जो काही तुम्ही तुमचं गाव आहे त्या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम टाकायचं आहे. या ठिकाणी तुमचं गाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे. तालुका टाकून झाल्यानंतर जिल्हा टाकायचा आहे आणि तुम्ही पिनकोडसुद्धा टाकू शकता. तर अशा काही प्रकारे तुम्हाला पत्ता व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबर आहे अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक. तर अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच अर्जदाराचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर जर अर्जदाराकडे नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या मुलाचा किंवा त्यांच्या पतीचा सुद्धा तुम्ही मोबाईल क्रमांक देऊ शकता. इथे तुम्हाला काही अडचण होणार नाही. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर भरायचा आहे. त्यानंतर आहे चार नंबर अर्जदाराचा जन्मदिनांक. तर आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुम्हाला इथं फिल करायची, इथं तुम्हाला काही चुकी करायची नाही आहे. त्यानंतर आहे खाली येऊयात. आता पाच नंबरला आहे अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक. तर अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तर इथं पाहू शकता मी पुढं हाईड केले आहे, कारण की मित्रांनो सिक्युरिटी रिझन्स असल्यामुळे आपण पुढील चार अंक हाईड केले आहेत. त्यानंतर आहे अर्जदाराची लिंक. तर अर्जदाराची लिंकमध्ये तुम्हाला तुम्ही जर स्त्री असेल तर स्त्री राहून द्यायचे आणि पुरुषला अशी काट मारायची आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्हाला स्त्रीच्या जागी अशी काट मारायची आणि फॉर्म फिल करायचा आहे. त्यानंतर आहे सात नंबर अर्जदाराचे जात पोटजात म्हणजेच प्रवर्ग. तर तुम्हाला अर्जदाराचे जे काही प्रवर्ग म्हणजे जात आहे ती इथे तुम्हाला लिहून घ्यायची आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला तुमची जात लिहायची आहे. तर मित्रांनो, यानंतर आहे आठ नंबर अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न. तर वार्षिक उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. या महिलेचे मी एक लाख टाकलेलं आहे, तुम्हाला तुमचं किती उत्पन्न आहे ते तुम्ही इथे फिल करू शकता. त्यानंतर आहे शिधापत्रिका बी पी एल परिपत्रिका क्रमांक, म्हणजेच रेशन कार्डवरचा तुमचा जो काही नंबर आहे तो नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी एक क्रमांक तुम्हाला इथं फिल करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आहे दहा नंबर अर्जदाराचे बँकेचे नाव. तर अर्जदाराचे बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर अर्जदाराचे बँक हे राष्ट्रीयकृत असले पाहिजे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अकरा नंबर बँकेचे संपूर्ण पत्ता. तर तुमची जी बँक आहे ती कोणत्या ठिकाणी आहे ती बँकेचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी तुम्हाला फिल करायचा आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला पत्ता हा फिल करून घ्यायचा आहे. तर अशा काही प्रकारे मी पत्ता लिहिलेला आहे. तुमचा जो काही पत्ता असेल तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे तुमची जी काही शाखा आहे ती कोणत्या ठिकाणी आहे, मेन शाखासुद्धा टाकू शकता किंवा तुमच्या गावातील बँक जर असेल तर ते बँकेचं नाव टाकायचं आहे किंवा ते बँक कुठं आहे तिथं तुम्हाला गावाचं नाव टाकायचं आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही खाते क्रमांक आहे ते खाते क्रमांक या ठिकाणी फिल करायचं आहे. मित्रांनो खाते क्रमांक टाकताना एकदम व्यवस्थित टाकायचा आहे, कारण की यामध्ये जर तुमचा खाते क्रमांक चुकला तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि लक्षात असू द्या, तुमचं खाते क्रमांक आहे आधार कार्डशी लिंक असणे खूपच गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट डेबिटमार्फत जे काही पैसे तुमच्या खात्यावरती पाठवले जाईल. त्यामुळे तुम्हाला आता तुमचं बँक खात्याचे सीडिंग प्रकार हा चेक करून घ्यायचा आहे. ऑनलाईन तुम्हाला तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही. तिथे तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवलं असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहे. त्यानंतर आता चौदा number I F C code. तर तुमचा जो काही बँकेचा I F C code आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं बँक पासबुक हे ओपन करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला I F C code हा मिळून जाईल. आता मित्रांनो यानंतर आहे अर्जासोबत जोडायची कागदपत्रे, म्हणजे तुमच्याजवळ आता जे जे डॉक्युमेंट आहेत तिथे तुम्हाला होय किंवा नाही असं लिहायचं आहे. तर अशा काही प्रकारे आता तुम्हाला सर्व माहिती फिल करायची आहे. तर सर्वात एक नंबर या ठिकाणी एक नंबरला आहे तुमच्याजवळ आधार कार्ड आहे का, तर जर तुमच्याजवळ आधार कार्ड असेल तर तुम्हाला होय करायचं आहे, म्हणजेच आहे असं करायचं आहे. नसेल तर तुम्ही नाही सुद्धा लिहू शकता. अशा काही प्रकारे तुम्हाला इथं नाही लिहायचं आहे नसेल तर, पण शक्यतो तुमच्याजवळ आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणे खूपच गरजेचं आहे. तर अशा काही प्रकारे तुम्हाला होय किंवा नाहीमध्ये उत्तर द्यायचे आहे. त्यानंतर आहे दोन नंबर राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स जोडली आहे का, तर आहे लिहायचं आहे असेल तर. त्यानंतर आहे तीन नंबर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो आहेत का, असेल तर होय करू शकता, नसेल तर नाहीसुद्धा करू शकता. त्यानंतर वळूयात आता त्यानंतर आहे चार नंबर, चार नंबरला आहे कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाचं स्वयंघोषणापत्र जोडायचं तुम्हाला, असेल तर आहे करू शकता, नसेल तर नाही. यानंतर आहे पाच नंबर समकक्ष योजनेचा लाभ मागील तीन वर्षात घेतला नाही याचं स्वयंघोषणा तुम्हाला पाहिजे, तर इथे तुम्हाला आहे करायचं आहे. त्यानंतर आहे सहा नंबर शिधी पत्रिका बी पी एल पत्रिका झेरॉक्स जोडली आहे का, तर इथे आहे करायचं आहे. त्यानंतर आहे सात नंबर वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र आहे का. तर मित्रांनो यानंतर आहे आठ नंबर सर्वात शेवट आहे, यामध्ये तुम्हाला एखादं कोणतरी डॉक्युमेंट पाहिजे. तर मित्रांनो यानंतर आहे या ठिकाणी अर्जदार महिलेचा तुम्हाला इथं स्वाक्षरी पाहिजे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सही करायची, सही जर येत नसेल तर तुम्हाला संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं संपूर्ण नाव आहे तसं तुम्हाला इथं लिहून घ्यायचं आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर आता स्वयं घोषणापत्राकडे वळूयात. हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला यासोबत जोडायचं आहे, ते खूपच महत्त्वपूर्ण आहे. स्वयं घोषणापत्र जर जोडले नाही तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी सर्वात प्रथम आहे मी श्रीमती यशोदा शंकर कवळे, वय वर्ष तुमचं वय टाकायचं या ठिकाणी. त्यानंतर आहे व्यवसाय टाकायचा आहे, व्यवसाय शेती, राहणार कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर अशी काही माहिती तुम्हाला भरायची आहे. तुमचं तालुका, जिल्हा, तुम्ही कोणता व्यवसाय करता, त्याचबरोबर तुम्ही कुठे राहता, संपूर्ण नाव आणि वर्ष अशी माहिती फिल करून झाल्यानंतर आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पाहू शकता सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो करते की मौजे गावाचा शहराचा कायमचा रहिवासी असून मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी. तर मित्रांनो यापैकी तुम्हाला आता कोणतं उपकरण पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. आता या महिलेला श्रवणयंत्र पाहिजे तर मी श्रवण ते सिलेक्ट केलं आहे. तुम्ही आता मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला कोणतं उपकरण पाहिजे ते तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आता पुढे येऊयात. या उपकरण खरेदी करण्यासाठी अर्ज करीत आहे. मी मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्वतःकडून हे उपक्रम विनामूल्य प्राप्त केले नाही. यानंतर खाली पाहू शकता सदर घोषणापत्र मी सत्य प्रतिज्ञेवर करीत असून वरील सर्व मजकूर खरा व बरोबर असून तो खोटा अगर लबाडीचा ठरल्यास भारतीय दंड संहिता कलम एकशे नव्याण्णव दोनशेनुसार होणाऱ्या शिक्षेस पात्र राहीन म्हणून मी आता स्वयंघोषणा करीत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची दिनांक टाकायची, ज्या दिवशी तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला इथं दिनांक सिलेक्ट करायची. तर मी आजची दिनांक टाकली आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्या खाली तुम्हाला सही करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं ठिकाण टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या गावातून तुम्ही अर्ज हा भरत आहात. त्यानंतर खाली येऊयात. खाली आल्यानंतर दुसरं स्वयंघोषणापत्र आहे, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई. तर हे स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला पाहिजे, याच्यासुद्धा तुम्हाला झेरॉक्स याच्यासोबत जोडायची आहे. त्यानंतर मित्रांनो आता सेमच आहे, तर या ठिकाणी आता पाहूयात. तर आता यानंतर आहे मी श्रीमती यशोदा शंकर कवळे, वय वर्ष पंच्याहत्तर, व्यवसाय शेती, राहणार कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सत्यप्रतिज्ञेवर कथन करते करते की मौजे मजकूर गावाच्या शहराचा कायमचा रहिवासी असून माझे कासार पिंपळगाव येथे जमीन बाब क्षेत्र नाहीतर माझे माझ्या कुटुंबाचे मजूर शेती नोकरी यापैकी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्हाला शेती करत असाल तर शेती आणि मजुरी आणि नोकरीवर तुम्हाला काट मारायची, शेती राहून द्यायची आहे. त्याच्यानंतर व इतर बाबीपासूनचे तर या वर्षाचे तुम्हाला वार्षिक उत्पन्न हे टाकायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला चालू वर्षाचं तुमचं उत्पन्न हे लिहायचं आहे. तर या ठिकाणी असं काही प्रकारे तुम्हाला तुमचं उत्पन्न हे लिहायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता. खाली आल्यानंतर आता तुम्हाला सर्वात प्रथम इथे तुम्हाला तुमचा अंकामध्ये जे काही तुमचं वार्षिक उत्पन्न आहे ते लिहायचं आहे. तर अशा काही प्रकारे मी एक लाख लिहिलेलं आहे. त्याच्यासमोर तुम्हाला अक्षरीसुद्धा लिहायचं आहे एक लाख रुपये फक्त. अशा काही प्रकारे आता तुम्हाला जे काही रक्कम आहे ती तुम्हाला इथं लिहून घ्यायची आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर आता सेमच आहे. तर खाली येऊयात. आता खाली आल्यानंतर तुम्हाला परत एकदा तुमची जे काही सही आहे ती तिथे तुम्हाला करायची आहे किंवा तुम्ही तुमचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची सही करायची आहे. सही केल्यानंतर आता इथे तुम्हाला पुढं तुमचं ठिकाण टाकायचं आहे. ठिकाण टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी तुमची दिनांक टाकायची आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमचा अर्ज हा सबमिट करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला तिची तारीख टाकायची आहे.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सर्व अर्ज भरल्यानंतर हा अर्ज अखेरकार कुठं सबमिट करायचा आहे. तर पहा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला सामाजिक कल्याण विभागामध्ये जमा करायचा आहे. मित्रांनो, सामाजिक कल्याण विभागामध्ये जर तुम्हाला जाण्यामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावामध्ये जर एखादा जर कॅम्प जर भरला तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, आता गावोगावी कॅम्प होणार आहे ज्यामध्ये तुम्ही सबमिट करू शकता तुमचा फॉर्म. आता तुम्हाला सामाजिक कल्याण विभागामध्ये सुद्धा जाण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे फक्त ऑफलाईन उपलब्ध आहे, अजून ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली नाही. ऑनलाईन प्रक्रिया जशी सुरू होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असेल तर मला कमेंट करून कळू शकता, नक्कीच मी पर्सनली रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.